महिला उद्योजकांना प्रोत्साहन देऊन उद्योग क्षेत्रात त्यांचे योगदान वाढविण्यासाठी औद्योगिक विकास महामंडळातर्फे प्लग अँड प्ले उपक्रम राबविला जाईल. उद्योग क्षेत्रामध्ये सर्वसमावेशक विकास यंत्रणा व प्रोत्साहन नियमावली 2023 निर्माण करण्यात आली असून त्यामुळे नव्या उद्योगांना चालना मिळेल, असा विश्वास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात आयोजित महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सर्वसमावेशक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली 2023 कार्यशाळेचे उद्घाटन उद्योगमंत्री सामंत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार रवी राणा, जिल्हाधिकारी पवनीत कौर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिन शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके, उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल, नितीन व्यवहारे, मुख्य नियोजिका डॉक्टर प्रतिभा भदाने यांच्यासह MIDC असोसिएशनचे पदाधिकारी व उद्योजक यावेळी उपस्थित होते. सामंत म्हणाले की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातर्फे सर्वसमावेशक विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीचे लोकार्पण अमरावतीत होत आहे. ही बाब जिल्ह्यासाठी तसेच विदर्भासाठी गौरवास्पद आहे. नवउद्योजक वाढीसाठी ही नियमावली उपयुक्त आहे. उद्योजकांच्या गरजा लक्षात घेऊन MIDC क्षेत्रात उद्योग वाढविण्यासाठी CDPCRची निर्मिती करण्यात आली आहे. या उपक्रमातून रोजगार निर्माण करण्याची संख्या वाढणार आहे. टप्प्याटप्प्याने राज्यात सर्वत्र CDPRचे लोकार्पण लवकरच करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. औद्योगिक विकास महामंडळाचे महिला उद्योजकांना प्रोत्साहन देऊन या क्षेत्रात त्यांचे योगदान वाढावे यासाठी प्लग अँड प्ले उपक्रम राबविला जाणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून छोट्या उद्योगांनाही चालना देण्यात येणार आहे. यात बचत गटाच्या महिलांना प्राधान्य देण्यात येणार असून सुमारे 50 एकर जागेवर हा उपक्रम राबविण्यात येईल. या उपक्रमाला तत्वतः मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तसेच मेळघाटात आदिवासी बांधवांना स्थानिक पातळीवर रोजगारांची संधी उपलब्ध व्हावी यासाठी नाशिक चंद्रपूरच्या धर्तीवर मेळघाट येथेही ट्रायबल क्लस्टर निर्माण करण्यात येणार आहे. PM मित्रा टेक्स्टाईल पार्कमध्ये अनेक मोठे उद्योजक गुंतवणूक करण्यात इच्छुक असून या माध्यमातून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासात भर पडेल व मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल. पार्क उभारण्यासाठी लागणाऱ्या जमीन संपादनाचे काम जिल्हा प्रशासनाने गतीने पूर्ण करावे. या पार्कमुळे अनेक चांगले उद्योग अमरावतीत येतील. अनेक कंपन्या येथे येण्यास इच्छुक आहेत. विदर्भात कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. येत्या काळात कापसावर प्रक्रिया करणारे अनेक उद्योग येथे सुरू होतील. त्याचा लाभ थेट कापूस उत्पादन शेतकऱ्यांना बांधवांना मिळणार आहे. उद्योजक व कारखानदारांना सुलभरित्या उद्योग उभारावा यासाठी एक खिडकी योजना प्रभावीपणे राबविली जाणार आहे. या माध्यमातून उद्योजकांना 30 दिवसात उद्योगाला लागणाऱ्या आवश्यक परवानग्या दिल्या जाणार आहेत. राज्यात नवीन उद्योग विकासाच्या दृष्टीने शासनाद्वारे सर्वकष प्रयत्न होत असून परदेशी गुंतवणुकीतही Maharashtra अग्रेसर आहे. येत्या सप्टेंबर महिन्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येथील PM मित्रा टेक्स्टाईल पार्कचा शुभारंभ करण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले. विमानतळाची सुविधा असेल तर औद्योगिक विकासाला गती मिळते. त्यामुळे अमरावती येथील विमानतळाचा विकास होण्यासाठी सकारात्मक प्रयत्न होत आहेत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून मागील 3 वर्षात उद्योजकांना सुमारे 80 कोटी रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. यावर्षी 13,360 उद्योजकांना 550 कोटी अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. या माध्यमातून जवळपास 30,000 व्यक्तींना रोजगार मिळालेला आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
त्यासाठी नुसती जागा नाही तर प्लग अँड प्ले सारखा अतिशय चांगला उपक्रम 20 काय 50 एकरामध्ये या संपूर्ण अमरावतीमध्ये राबवला जाईल. आता मगाशी जे प्रेझेंटेशन झालं CDCPRचं, त्याच्यामध्ये आम्ही वेगळं असं काय केलंय? वेगळं असं आम्ही काहीच केलेलं नाही. उद्योजकांच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, उद्योजकांना जे काय पाहिजे, उद्योजकांना त्यांचे उद्योग वाढीसाठी जे जे काय करावं लागेल शासनाला, ते करण्याचा प्रयत्न आणि एक प्रयोग या संपूर्ण CDCPR मधनं केलेला आहे. तसंच PM textile पार्कचं आहे. मी आताच आमच्या CEOना विचारत होतो की याच्यातनं एम्प्लॉयमेंट जनरेशन किती आहे. त्यांनी सांगितलं की व्यवस्थितरित्या जर आराखडा केला, व्यवस्थितरित्या DPR केला, व्यवस्थितरित्या बाहेरच्या राज्यांमध्ये जाऊन आपण चांगल्या पद्धतीचे रोड शो करू शकलो तर याच्यातनं 1 लाख रोजगाराची निर्मिती होणार आहे, पूर्ण अमरावतीचा कायापालट होणार आहे.
उद्योगांना चालना देण्यासाठी तसेच जुन्या उद्योजकांच्या पुनर्बांधणीसाठी CDPCR नियमावली तयार करण्यात आली असल्याचे शर्मा यांनी प्रास्ताविकात सांगितले. CDPCR बाबतची सविस्तर माहिती श्रीमती भदाने यांनी सादरीकरणाच्या माध्यमातून दिली. Vidarbha news bureau, Amravati.